Friends, welcome to all. तर आपल्याला कसं फ्रेंड्स, आयोगाच्या धर्तीवर जो सध्या ट्रेंडिंग मुद्दा आहे त्याच्यावर क्वेश्चन येण्याची अशी खूप प्रॉबॅबिलिटी असते फ्रेंड्स. आणि तुम्ही PYQ वगैरे सॉल्व करून बघितला असाल की हा जो टॉपिक आहे 1857, आपल्याला असे काही टॉपिक निवडायचे आहेत की तुम्हाला त्यांचे आता आपल्याला दुसरं तर कमवायचंच आहे, पण जे आपल्या स्वतःच्या हातात आहे त्याचे मार्क आपल्याला जाऊ देत नाही फ्रेंड्स. कोणती पण एक्झाम येऊ असो, 1857 या उठावर फ्रेंड क्वेश्चन येतच आणि क्वेश्चनचा पॅटर्न सरळ सोपा असतो. कसा की त्या ठिकाणी कोणत्या ठिकाणी असा 1857च्या उठावासाठी असे सक्रिय लोक होते आणि त्यांचे तिथले नेतृत्व कोणी केलं आणि त्या नेतृत्वाला असे कोणते ब्रिटिश अधिकारी होते की त्यांनी तिथं दडपण्याचं कार्य केले फ्रेंड्स. तर आपण तेच आज शॉर्टमध्ये बघणार आहोत. 2-3 मिनिटाचा व्हिडिओ असेल फ्रेंड्स, पण तुमच्या सगळ्या संकल्पना वगैरे क्लिअर होतील. आणि हे एवढा सोपा क्वेश्चन म्हणजे असं एवढा सोपा क्वेश्चन आपल्याला आलाच पाहिजे. तिथं कसं असतं फ्रेंड्स, माझ्या अनुभवाने सांगतो मी की आपल्याला इथं सगळं स्टडी झालेली असते, पण एक्झाम सेंटरमध्ये आपल्यावर खूप प्रेशर असतो, तिथं आपल्याला काहीच लक्षात येत नाही फ्रेंड्स. त्याच्यामुळं जाता जाता एवढी रिव्हिजन करून जा फ्रेंड्स. तर सर्वप्रथम ठिकाण पाहू आपण, दिल्ली येथे. <clears throat> तर फ्रेंड्स, दिल्ली येथे बहादूर शाह आणि बख्त खान, बख्त खान हे त्यांचे सेनापती होते. त्या दोघांनी तिथे ब्रिटिशांविरुद्ध उठाव लढण्याचे असे कार्य केले फ्रेंड्स दिल्ली येथे. पण उठाव दडपणारे तिथले ब्रिटिश अधिकारी कोण कोण होते? जॉन निकोल्सन, हडसन आणि लॉरेन्स या तिघांनी फ्रेंड्स मिळून तिथला उठाव दडपून काढला. कारण दिल्ली मेन पॉईंट होता ना फ्रेंड्स, आपले सैनिक वगैरे तिथं जाऊन दिल्लीचे जो बहादूर शाह जफर होता त्याला सर्वप्रथम भारताचा अनभिनिक्त सम्राट म्हणून जाहीर केला होता. त्याच्यानंतर बनारस, या बनारस येथे लियाकत अली खान आणि ह्या अली खाननी तिथे नेतृत्व केलं फ्रेंड्स उठावाचं. पण कर्नल आणि कॅम्पेबल यांनी काय केलं फ्रेंड्स, तिथे त्यांना उठाव दडपण्यासाठी विरोध केला. त्याच्यानंतर कानपूर येथे, आता बघा कानपूर येथे तुम्हाला ऑप्शनमध्ये नानासाहेब पेशवे, तात्या टोपे, अजीमुल्ला खान येते फ्रेंड्स. पण सर्वप्रथम कानपूर येथे सर्वप्रथम बघायचे की नानासाहेब पेशवा हाच आहेत का बा, ते जर ऑप्शनमध्ये नसेल नंतर मग तात्या टोपे, नंतर अजीमुल्ला खान यांच्याकडे जायचे फ्रेंड्स. पण फर्स्ट प्रायोरिटी नानासाहेब पेशव्यांना द्यायची. तर तिथे उठाव दडपणारे अधिकारी होते बघा कॅम्पेबल, हॅवलॉक आणि व्हीलर हे तीन अधिकारी तिथून होते फ्रेंड्स. त्याच्यानंतर लखनौ येथे, आता लखनौ येथे उठाव झाला तर त्यावेळेस तिथे अवधची जी बेगम होती, बेगम हजरत महल यांनी तिथे खूप असं छान नेतृत्व केला आणि त्यांना बिर्जिस कादिर हे सहाय्य करण्यासाठी होते. पण तिथे पण हॅवलॉक्स, जेम्स नील, ओट्रम आणि हेनरी लॉरेन्स हे ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांचं उठाव दडपण्याचं कार्य केले फ्रेंड्स. तर झाशी येथे, आता बघा झाशी येथे राणी लक्ष्मीबाई आणि त्यांना सहाय्य करण्यासाठी तात्या टोपे. आता फ्रेंड्स हा तात्या टोपे असा व्यक्तिमत्व होतं, त्यांना असं कोणत्या पण भागात म्हणजे ते सक्रियच होते फ्रेंड्स. तुम्हाला असे खूप ऑप्शनमध्ये दिसतील की तात्या टोपे होते. बघा तसंच नेतृत्व पाहिजे माणसाचं, जिथं मदतीची गरज पडली तिथं या आणि सहाय्य करा. हा फ्रेंड्स, आपोआप तुम्ही काय म्हणजे कर्म करते जेव्हा फ्रेंड्स, फळाचा फायदा वगैरे म्हणजे नाही पाहिजे. तुमचे जर कर्म तुम्हाला समोर म्हणजे तेच तुमचे सगळे फ्रेंड्स, तसं समजते. आता झाशीची राणीने कुठे त्यांचं उठाव दडपण्याचं कार्य कोणी केलं फ्रेंड्स, तर ह्यू रोजने. आणि आपण म्हणतो ना झाशीची राणी तीच राणी लक्ष्मीबाई. आता बरेली येथे रोहिलखंड, खान बहादूर खान आणि मौलवी अजमुद्दौला, तर त्यांनी तिथे नेतृत्व केलं फ्रेंड्स. पण त्यांना कोलिन कॅम्पेबल, मेजर व्हिन्सेंट आणि ऑर्थर यांनी तिथे त्यांचा उठाव दडपण्याचं कार्य केलेले आहे. आता अवध येथे बघा, अवध येथे फ्रेंड्स वीर कुंवर सिंह, हे वीर कुंवर सिंह नारायण. फ्रेंड्स, कसं आहे ना की 1857 उठाव म्हणजे असं आपण भारताचे सगळे आहोत आणि भारतासाठी लढत आहेत तसं नव्हतंच बघा. ज्यांचे महसुलीचं वगैरे काही प्रॉब्लेम असेल, त्यांचे प्रदेश वगैरे इंग्रजांनी म्हणजे लुटून वगैरे घेतले असतील तर, आणि खालसा जे संस्थाने वगैरे खालसा करत होते फ्रेंड्स, तसंच आहे सगळं. आता राणी लक्ष्मीबाई त्यांची पण संस्था खालसाने करायला गेली होती. त्याच्यानंतर सातारा येथे आपले रंगोजी बापूजी गुप्ते हे पण खूप छान लढले फ्रेंड. म्हणजे ते कसंच आहे, ज्यांचे संस्थाने वगैरे ज्यांना त्यांना असे सुखरूप ठेवायची होती त्याच्यासाठीच लढले. तर असं भारत देश त्यावेळेस एक नव्हता फ्रेंड, सगळं असं बटलेलं होतं. आणि जास्त म्हणजे उत्तर भारतातच हा उठाव सक्रिय होता, इकडे दक्षिण भारतात म्हणजे जास्त सक्रिय नव्हताच उठाव. आणि त्यावेळेस जर फ्रेंड्स आपली जर एकजूट असली असती तर आपण त्याच वेळेस 1857च्या उठावावेळेस त्याच वेळेस आपला भारत देश स्वतंत्र झाला होता फ्रेंड्स. पण काही नियोजन नव्हता, काही नाही, सगळे अशी म्हणजे हेच झाली फ्रेंड्स. तर वीर तिथे अवध येथे वीर कुंवर सिंह यांनी उठावाचे नेतृत्व केले, पण विल्यम टेलर आणि विन्सन हाय आयर यांनी तिथे फ्रेंड्स त्या नेतृत्वाला त्यांचं ब्रिटिशांनी आपल्या नेतृत्वाला दडपून काढलं फ्रेंड्स. तर ग्वालियर येथे तात्या टोपे, रामचंद्र उर्फ रघुनाथ पांडुरंग येवलेकर आणि ह्यांनी तिथे नेतृत्व केलं फ्रेंड्स चांगले. पण जे ह्यू रोज होते, आता हे ह्यू रोज नाही का, ते आपले राणी लक्ष्मीबाईला पण विरोध केलेले बघा. तुम्ही काय करा फ्रेंड्स, हे जसे जसे तुम्हाला असे सेम टू सेम म्हणजे येते तिथं लक्षात ठेवा, कारण त्यांच्यावर येण्याची क्वेश्चनची प्रॉब्लेम जास्त असते. आता आसाम येथे मणिराम दिवाण यांनी उठावाचे नेतृत्व केले. तर फ्रेंड्स, आपण 1857 काही 2-3 बेसिक क्वेश्चन पाहू, म्हणजे तुम्हाला पण कळत. तर 1857चा उठाव सर्वप्रथम कोणत्या ठिकाणी सक्रिय झाला? तर सर्वप्रथम हा उठाव मेरठ येथे सक्रिय झाला फ्रेंड्स. 8-10 मे 1857 रोजी मेरठ येथे शिपायांनी बंड केला. आता ते काडतूस प्रकरण तुम्हाला माहीत असेल, 34व्या रेजिमेंटमधील मंगल पांडे <clears throat> हे जे आपल्या सैनिकांनी काय केलं फ्रेंड, ब्रिटिश अधिकाऱ्या गोळी घातली होती, त्याच्यामुळे तो उठाव झाला. त्याच्यानंतर 1857 उठावला कोणत्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलच्या काळात सुरुवात झाली? ह्यावेळेस फ्रेंड्स लॉर्ड कॅनिंग हे गव्हर्नर जनरल होते आणि ते 1856 ते 62 या काळात कॅनिंग भारताचा गव्हर्नर जनरल होता, त्याच्या काळातच 1857चा उठाव झाला होता फ्रेंड्स. त्याच्यानंतर आता हे जोडी जुळवा, नानासाहेब पेशवे कुठून लढले? नानासाहेब पेशवे <clears throat> Begum Hazrat Mahal कुठून लढली? कुंवरसिंह. आता फ्रेंड्स नानासाहेब पेशवे कानपूर येथून, बरोबर आहे, त्यांनी कानपूर येथून लढलेत. त्याच्यानंतर बेगम हजरत महल लखनौ हा, त्याच्यानंतर कुंवरसिंह नारायण हे कुंवरसिंह याने पण बिहारमधून लढले. तात्या टोपे फ्रेंड्स ग्वाल्हेर येथून लढले होते. दिल्लीतून बहादूर शहा जफर त्यांनी लढलेले फ्रेंड्स, तिथून त्यांनी नेतृत्व केलेले आहे. तर आपण आणखी काही क्वेश्चन पाहू बघा खाली. तर फ्रेंड्स मला कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि असेच आपण छान छान व्हिडिओ बनवू. एक क्वेश्चन तुम्हाला ह्याच्यातून येतो म्हणजे येतोच.